नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. इंसुलिन घेत असताना आपण कोणती घोडचूक करू शकतो आणि ही घोडचूक आपण टाळली तर इन्सुलिनचा डोज आपल्याला करेक्ट मिळेल आणि करेक्ट डोज असला तर रक्तशर्करा अल्पता, ज्याला आपण हायपोग्लायसेमिया म्हणतो, किंवा शुगर वाढणं, ज्याला आपण हायपरग्लायसेमिया म्हणतो, त्या दोन्ही गोष्टी आपण टाळू शकतो. मित्रांनो, आपण इंसुलिन दोन प्रकारे घेत असतो. काही लोक व्हायल आणि सिरिंजने घेतात, तर काही लोक इंसुलिन पेनने घेतात. ही व्हायल्स दोन प्रकारची असतात. पहिलं व्हायल जे आहे ते असते U40 आणि जास्त करून भारतामध्ये हे U40चं व्हायल आपण वापरतो. U40चा अर्थ असा आहे की एका mlमध्ये हे 40 युनिट इंसुलिन असते. म्हणजे समजा आपण 1 मिली इंसुलिन घेतलं आपल्या सिरिंजमध्ये तर त्याचे 40 भाग केलेली सुई आपल्याला मिळते. आणि सांगू इच्छितो या ठिकाणी की U40 इन्सुलिनला आपण ही U40 syringe वापरली पाहिजे. दुसरं व्हायल असते ज्याला आपण म्हणतो U100 व्हायल आणि हे व्हायल विशेष रूपाने जे लाँग ॲक्टिंग इंसुलिन आहे त्याकरता भारतात प्रचलित आहे. अर्थात काही मिक्स इन्सुलिनसुद्धा U100 स्वरूपात येतात. आणि जेव्हा आपल्या व्हायलवरती U100 दिलेलं असते, अशा प्रकारचे जे व्हायल्स आहेत त्या व्हायलला आपल्याला U100ची सिरिंज घेणं आवश्यक आहे. ह्या सिरिंजमध्ये एका mlमध्ये 100 भाग केलेले असतात. समजा आपण U40ची सिरिंज U100च्या व्हायलला वापरली तर आपल्याला जवळपास 2.5 पट डोज जास्त जाईल. आणि आपण विरुद्ध केलं, समजा U40च्या व्हायलला आपण U100ची सिरिंज वापरली तर 2.5 पट इंसुलिन आपल्याला कमी जाईल. आपल्या व्हायलवरती काय लिहिलेलं आहे ते नीट बघा, U40 आहे की U100 आहे आणि त्या प्रकारे त्या सिरिंजचा वापर आपण करावा. काही लोक पेनमध्ये सिलेंडर्स टाकतो किंवा कार्ट्रिज टाकतो, रिफिल्स टाकतो, त्या इन्सुलिनला ते सिरिंजनी भरून घेतात. लक्षात ठेवा, ह्या ज्या कार्ट्रिज आहेत या असतात U100 ह्या इन्सुलिनच्या आणि म्हणून ह्या सर्व कार्ट्रिजला आपल्याला U100ची सिरिंज वापरणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, इंसुलिन विकत घेताना काळजी घ्या, आपण कोणत्या प्रकारचं इंसुलिन घेतोय. U40 असेल तर U40चीच सिरिंज आपण वापरायची, U100 असेल तर U100चीच सिरिंज आपण वापरायची. आणि आपण समजा कार्ट्रिज हे सिरिंजनी घेत असाल तर आपल्याला U100ची सिरिंज वापरणं आवश्यक आहे. सुया अदलाबदली केल्यास डोज बदलतो आणि हायपो आणि हायपरग्लायसेमियाचं प्रमाण वाढते. तर ही चूक आपण करू नका. आनंदी राहा, निरोगी राहा, मधुमेह नियंत्रित करा, भविष्यातले वाईट परिणाम थांबवा आणि हे सर्व होण्याकरता माहिती घ्या. माहिती घेण्याकरता आपण आमचं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ लाईकसुद्धा करू शकता. धन्यवाद.